छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रहार वतीने शिवभीम मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. आमदार बच्चू कडू यांनी मशाल हाती घेत शिवटेकडीवरील छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले व स्पर्धकांना हिरवी झेंडी दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली.
एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सोहळा संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच प्रहार पक्ष वतीने शिवभीम मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये आमदार बच्चू कडू यांनी स्वतः मशाल हाती घेऊन शिवटेकडी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले
कदम आस्ते कदम आस्ते कदम. वज्रधुरालंकृत राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता, पुण्यश्लोक माता जिजाऊ साहेबांचा विजय असो. महाराज गणपती, गजपती, भूपती, प्रजापती, स्वर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टवधान वेशित, न्याय अलंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, श्रीमंत योगी, प्रब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हर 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 हर.
व स्पर्धकांना आमदार बच्चू कडू यांनी हिरवी झेंडी दाखवून शिवटेकडी येथून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेमध्ये विविध गटातील तरुणांपासून ते ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा सहभाग घेतल्याचे आपल्याला दिसून येत आहे.
Eight, seven, six, five, four, three, two, one. धन्यवाद सर. ते भेटे भाऊ, ते फेटा घेऊन घ्या. यानंतर मुलींनी प्रारंभ रेषेवर यायचं आहे. मुलींचा मुलींनी प्रारंभ रेषेवर यायचं आहे. Nine, eight, seven, six, five, four, three, two, one. धन्यवाद सर. बंटी भाऊ.
यामध्ये विजेत्या स्पर्धकांना विविध बक्षिसे ठेवण्यात आली. बच्चू कडू बोलताना म्हणालेत की त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायतेची होणारी लूट थांबविली होती, मात्र आजही ती लूट होत आहे. ही लूट थांबवण्यासाठी स्पर्धा आयोजित केली आहे. आजही कापसाला भाव सहा हजार का मिळतो? दोनशे रुपये मजुरी का मिळते? हॉस्पिटलमध्ये अजूनही सामान्य माणसांची व्यवस्था का होत नाही? शिक्षणाची अजूनही विषमता का निर्माण होत आहे? पोलीस भरती का होत नाही? झाली तर त्यामध्ये करप्शन झालं नाही पाहिजे, यांचा विचारसुद्धा यावेळी या दौडमधून घेतला पाहिजे, अशी प्रतिक्रिया यावेळी बच्चू कडू यांनी संबोधित करताना दिली.
अरे देऊ बोल भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, पूज्य बाबासाहेब आंबेडकर की. आवाज तर पोरीनं तर एकही नाही दिला रे. ठीक आहे. खरं तर जयंती म्हटलं तर मिरवणूक असतं आणि मिरवणूक असली का नाच गाणं असतं, ढोलताशे असतं आणि मग त्याच्या व्यतिरिक्त काही असलं पाहिजे, नवीन नाविन्य काही असलं पाहिजे, एक विचारही त्याच्यात असला पाहिजे. ही प्रहारची ओळख आहे. आतापर्यंत केलेले आंदोलन असू दे किंवा उपक्रम असू दे, आम्ही काही नवीन करतो आहे आणि म्हणून आम्ही नवीन एक संकल्पना आहे, ती म्हणजे शिवभीम दौड. शिवभीम दौडमध्ये मॅरेथॉनमध्ये एक विचार आहे, त्याचं आचरण आहे आणि मग विचार असा आहे का या देशातल्या जाती धर्माच्या लढाया थांबवून आमच्या शेतकरी, कष्टकरी, कामकरी, मजूर आणि शेतकऱ्याची लढाई पुन्हा मजबूत झाली पाहिजे. धर्मजातीची लढाई नाही तर हक्काच्या लढाईला अधिक सन्मान भेटला पाहिजे. खऱ्या कष्ट करणाऱ्याला खऱ्या अर्थानं न्याय भेटला पाहिजे. रयत याचा अर्थ रयतेचा राजा म्हणजे रयत म्हणजे कष्टकरी लोक, रयत म्हणजे काही एका समाजाचे लोक नाही. रयतेचा राजा असं म्हटलं जात होतं आणि रयत म्हणजे कष्ट करणारी जमात. त्या काळची जे कष्ट करणारी जमात होती त्याची जेव्हा लूट होत होती तेव्हा रयतेचा राजा छत्रपती निर्माण झाला आणि लूट थांबवली. ती लूट आताही चालू आहे. ती लूट थांबवासाठी ही दौड आहे, ही शर्यत आहे, ही स्पर्धा आहे. या स-, यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. सगळ्यांनी निव्वळ फक्त पावलं टाकू नये तर विचारही डोक्यात ठेवावा का कापसाले भाव अजूनही सहा हजार का भेटतं, मजुराले दोनशे रुपये मजुरी का भेटतं, हॉस्पिटलमध्ये अजूनही सामान्य माणसाची व्यवस्था का होत नाही, शिक्षणामध्ये विषमता का निर्माण होते, पोलिसांची अजूनही भरती होत नाही, झाली तर त्याच्यात करप्शन झालं नाही पाहिजे, याचाही विचार खऱ्या अर्थानं या दौडीतून तुम्हा आम्हाला सगळ्यांना घ्यायचा आहे. आपण सर्व सहभागी झाले. खास करून तर आपण पाहतो बंटी रामटेके आणि गोलू या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय सुंदर, मला वाटत नव्हतं एवढं चांगलं आयोजन करत, पण अतिशय चांगलं आयोजन केलं म्हणून एकदा त्यांचं सुद्धा कौतुक आपण टाळ्या वाजून करूया. आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि इथे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
या जयंतीनिमित्त आज या प्रहार संघटनेतर्फे आयोजित मॅरेथॉन स्पर्धेसाठी जमलेले अ, सर्व स्पर्धक, या ठिकाणी उपस्थित माननीय आमदार श्री बच्चू कडू साहेब, श्री बंटी रामटेके आहे, सर्व मान्यवर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज हा चांगला उपक्रम बंटी रामटेके आणि त्यांच्या सर्व प्रहारच्या सैनिकांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी या अ, मॅरेथॉन स्पर्धेसाठी जमलेल्या सर्व स्पर्धक मुली मुलांना शुभेच्छा देतो. जास्त वेळ घेत नाही, कारण तुम्ही सर्व मॅरेथॉन धावण्यासाठी आतुर आहेत. पण परत एकदा सर्वांना शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.